नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खूपच कुरकुरीत, खमंग आणि टिकाऊ मेथी मठरी. ही मठरी चहाबरोबर तर एक नंबर लागते आणि घरच्या साहित्यातून होते. खूप जणांना मठरी करताना मऊ होते, कुरकुरीत राहत नाही अशी तक्रार असते. म्हणून आज मी तुम्हाला परफेक्ट कुरकुरीत मेथी मठरीच्या सगळ्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आधी साहित्य पाहूया. एक कप मेथीची पाने, फक्त पानं पानं घेतली आहे. एक कप गव्हाचं पीठ, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा पिठी साखर, एक चमचा चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मिरची पावडर, दोन ते तीन चमचे साजूक तूप, दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर मोहन आणि साठा करण्यासाठी. मेथी घेताना फक्त पानं पानं घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता आपल्याला मेथीची पानं चिरून घ्यायची आहे. मी कात्रीने कापून घेतली आहे. एकदम बारीक चिरण्याची गरज नाही, थोडंसं कापून घ्यायचं म्हणजे अख्खे पानं राहायला नको. तर मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता कढई गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालू. ही चिरलेली मेथी घालायची आहे. गॅस कमी करून दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मेथी परतून घेतली की कडूपणा पण कमी होईल. मेथी छान परतून घ्यायची आहे. मेथी तुपावर दोन मिनिटं परतून घेतली. गॅस बंद करूया. आता गार करायला ठेवून देऊ. आता आपण मठरीचं पीठ मळू. गव्हाचं पीठ घेऊ, त्यामध्ये घालू बेसन, चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये एक चमचा तूप घालूया. आता हे तूप पिठाला चांगलं चोळून लावायचं आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये घालू जिरे, तीळ, ओवा. ओवा हातावर चुरून घालायचा आहे. कोथिंबीर घालू, मिरची पावडर, हळद आणि पिठी साखर घालू. पिठी साखरेने रंग छान येतो. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया मेथी. मेथी पण घालून छान मिसळून घ्यायचं आहे.
आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं आहे. अजिबात पातळ नको. पीठ जर पातळ असेल तर मठरी मऊ होते. हे बघा, पीठ छान घट्ट मळलेलं आहे. आता पाच ते दहा मिनिटांसाठी भिजून देऊ. आता आपण साठा करूया. उरलेलं जे तूप आहे ते आपण घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला साठा तयार आहे. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. मळून घेऊ. यामध्ये गोळे करून उंडे करून घेऊ. एक उंडा घेतलेला आहे, लाटून घ्यायचा आहे. लाटताना काही लावायची गरज नाही, तूप किंवा पीठ. पातळ लाटून घ्यायचं आहे. पातळ लाटून घेतलेला आहे. आता आपण साठा केलाय तो यावर लावायचा आहे. पातळ लावून घ्यायचा आणि कॉर्नफ्लॉवर वरून टाकायचा आहे. आता याला दुमडून घेऊ. यावर साठा लावायचा, कॉर्नफ्लॉवर टाकायचं, परत दुमड मारायची. प्रत्येक दुमडेवर साठा लावून घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं. पुन्हा दुमडलं, साठा लावला आणि याचा आपण चौकोनी करून घेतलेला आहे. आता पुन्हा लाटून घ्यायचं आहे. चौकोनीच लाटून घ्यायचं. थोडंसं जाडच ठेवू. पुन्हा वर साठा लावायचा आहे, कॉर्नफ्लॉवर टाकायचं, परत एकदा दुमड मारायची. असं आयताकृती करून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता आपण कापून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने उरलेले पण असंच करून घेऊ. दुसरा उंडा घेऊया. थोडी जाडच लाटा. आता काट्या चमच्याने मठरीवर हलके हलके छिद्र पाडून घ्यायचे आहे. यामुळे तळताना मठरी फुगत नाही आणि आतून छान शिजते. हे बघा, छोटी वाटी किंवा काही असेल तर असे गोल गोल करून घ्यायचं आहे. सगळ्या मठरी करून घेतल्या आहे. आता तळून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम पाहिजे. गॅस कमी करू आणि मठरी तेलामध्ये सोडू. गॅस कमीच ठेवा आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, लेअर सेपरेट व्हायला लागले. बघा किती सुंदर दिसते. तेल व्यवस्थित गरम झालंय हे कसं ओळखायचं? तेलात एक छोटा तुकडा टाकून बघा, तो हळूहळू वर आला तर तेल योग्य गरम झालेलं आहे.
हे बघा लेयर्स दिसताय. सगळ्या मठरी आपण अशाच तळून घेऊयात. हे बघा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. गॅस मोठा करू नका, नाहीतर आतून कच्च्या राहतात आणि मऊ पडतात. हे बघा ह्या गोल पण मठरी आपण तळून घेतलेल्या आहे. हे बघा किती सुंदर दिसतायत. तर मंडळी आपल्या खमंग मेथी मठरी तयार आहेत. चहाबरोबर एकदा खाल्लं की अजून अजून खाऊशी वाटतात. करायला पण अगदी सोपी आहे. हे बघा किती छान मस्त कुरकुरीत झालंय. हे बघा झाल्या ना कुरकुरीत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.